माझं नाव शिवम सचिन वाघमारे. मला सर्व विषयाला 35-35 पडले आहे.
और मैं बहुत खुशनसीब समझता हूँ अपने आप को कि मुझे हर सब्जेक्ट में 35-35 मार्क मिले हैं. मेरा नाम इमरान अब्दुल्ला शेख है. मैं 701 स्वामी विवेकानंद नगर में रहता हूँ. मेरी एज 15 है. मैं श्री मल्लिकार्जुन हाई स्कूल में पढ़ता हूँ और मैं बहुत खुशनसीब समझता हूँ अपने आप को कि मुझे हर सब्जेक्ट में 35-35 मार्क मिले हैं. तो सब मुझे बधाई भी दे रहे हैं कि मुझे सब सब्जेक्ट में 35-35 मार्क मिले हैं. मैं आइंदा से ज़्यादा कोशिश करूँगा कि मुझे ज़्यादा मार्क मिले और मैं संगमेश्वर कॉलेज में एडमिशन लेना सोच रहा हूँ.
नमस्कार, मी रामचंद्र सिद्धराम कबाडे, संत वीरशिव आरळ्या समाज ट्रस्ट अध्यक्ष. तर सर्वप्रथम मी आज 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम मी अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या भागातील आमच्या चर्मकार समाजाचा सोहम वाघमारे हा आज 10वी परीक्षेत सर्व विषयाला 35 35 35 आणि टोटल त्याची टक्केवारीसुद्धा 35 आहे. तर असं 35% मार्क घेऊन तो पास झालेला आहे. आणि हा सुद्धा एक कुतूहलाचा विषय आहे, कारण ह्याच्या अगोदर महात्मा गांधी, सावरकर अशा काही लोकांनीच आहे ना आपल्या 10वीच्या ह्याच्यामध्ये 35% मार्क मिळवलेले आहे. त्यापैकी एक एक उदाहरण समजावं व त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मी त्याला शुभेच्छा देतो व त्याचं पुढचं कारकीर्द व त्याची 12वी किंवा त्याचं भावी एज्युकेशन ते सुद्धा असं चांगल्या मार्कानं तो पास होऊन पुढचं त्याचं जी काय वाटचाल आहे ती यशस्वी राहावी हीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.